हाय फ्रेंड्स, माझ्या आदित्य नरवाल रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी बनवणार आहे चिकन कलेजी. तर यासाठी मी चिकन कलेजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये हळद आणि मीठ टाकून याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर आपण याला थोडंसं फ्राय करून घेऊ. हे बघा, कढाई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आपण. आता हे तेल गरम झालेलं आहे, हे कलेजी आपण यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे कलेजी फ्राय करून घ्यायची आहे थोडंसं. त्याला काय फ्राय व्हायला जास्त वेळ नाही लागणार, पण टेस्ट छान येते अगोदर फ्राय करून घेतल्याने. तर 10 मिनिटे आपण यावर झाकून छान थोडंसं फ्राय करून घेऊ. 10 मिनिटे आपण याला शिजू देऊ. कलेजी बनवण्यासाठी आपण हे मसाले भाजून घेतलेले आहे. हे कांदा घेतलेला आहे मी, एक कांदा तेल टाकून त्यावर भाजून घेतलेला आहे. हे आहे नारळ, सुकं नारळ पण असे काप करून भाजून घेतलेले आहे. आणि हे आहे खडा मसाला, यामध्ये थोडेसे तीळ, हे फुटाणे आहेत त्याचे पण थोडेसे घेतलेले आहेत. एक इलायची घेतलेली आहे, अशी मोठी इलायची पण घेतलेली आहे, तेजपत्ता आणि हे सगळं, आणि अख्खा धनिया, हे सगळे मसाले, जिरा, सगळे <clears throat> मिरे, लवंग, हे सगळे मसाले हे बघा हे पण घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे. सगळे मसाले हे छान तेल टाकून भाजून घेतलेले आहे. तर आपण आता हे मसाला, खोबरं आणि हे कांदा एका जागी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया आणि लसूण आणि अद्रकचा, कोथिंबीरचा अलग पेस्ट करायचा आहे. हे बघा, 10 मिनटं झाले, आपण झाकण खोलून बघूया. बघा, आपली कलेजी मस्त छान फ्राय झालेली आहे, तेल पण सुटलेलं आहे, सगळं पाणी पण सुटून घेतलेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. हे बघा, मस्त प्रकारे आपली कलेजी आता छान फ्राय झालेली आहे, तेल पण सुटलेले आहे, पाणी पण सगळं सुटलेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. हे बघा, तेल टाकलेलं आहे मी, 2-3 चमचे तेल घातलेलं आहे.
यामध्ये टाकायचं तेजपत्ता, अर्धा चमचा जिरे. हे बघा, आता यामध्ये टाकायचं अद्रक लसूणचा पेस्ट. ते पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान लालसर भाजलेला आहे. आपण यामध्ये आता 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेला आहे, हळदी पावडर पण टाकलेला आहे. थोडंसं टाकून घ्यायचं कारण की आपण अगोदर पण टाकलेला आहे. तर यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे पेस्ट केलेला. सगळा मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. असाच मसाला वाटून केले तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही पण असं करून बघा, खूप छान चव येते. हे बघा किती छान आपला मसाला पण छान भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेली कलेजी टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये. मी पण थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेऊन पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आपली कलेजी आता तयार झालेली आहे. किती मस्त छान एकदम, जास्त रस्सा पण केलेला नाही. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. वरतून चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडंसं, आपण अगोदर पण घातलेलं आहे.
कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मसाल्यामध्ये कलेजी तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते. गावरानी मसाला कुटूनच टाकायचा असा मिक्सरमध्ये. एकदा तुम्ही पण करून बघा.